खासदार झाल्यानंतर महिनाभराच्या आतच बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी मंगळवारी दिनांक अठरा जून रोजी बदलापूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांशी संवाद साधला यावेळी त्यांनी रेल्वे स्थानकाची पाहणी केली स्थानकावरील वॉशरूमच्या अस्वच्छतेवर त्यांनी नाराजी व्यक्त करत स्वच्छतेच्या बाबतीत तसेच यापुढे स्थानकावर गरजुद्य दिसल्यास कॉम्प्रोमाइज करणार नसल्याचे स्पष्ट केले सरप्राईज व्हिजिट रिझर्वेशन खिडकी पूर्वेकडील स्टेशनच्या बाजूचा रस्ता प्लॅटफॉर्मची उंची आदी विषयांवर त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा केली निवडणुकीच्या अगोदर मी बदलापूर रेल्वे स्टेशनला आलो होतो मी ज्या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती आज ही त्या प्लॅटफॉर्मची अवस्था मला तशाच प्रकारे दिसली त्यावेळेस अधिकारी वर्गाने सांगितलं होतं की तीस मे पर्यंत त्याचं काम होईल परंतु कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही अधिकाऱ्यांशी त्याविषयी चर्चा केली येत्या वीस ते पंचवीस दिवसात पहिला टप्पा पूर्ण करून बाकी याच्यात जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्याविषयी देखील एक दोन दिवसात ते आपल्याला एक तारीख कळवतील आणि इथं अनेक महिलांचे देखील प्रश्न आहेत मागे मी जेव्हा आलो होतो अनेक महिलांनी सांगितलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात महिला मराठे तीस ते पस्तीस टक्के महिला या प्रवासी आहेत त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी तात्पुरती डब्यांमध्ये तरी वाढ व्हावी आणि तशा प्रकारची चर्चा इथं झालेली आहे आणि मागचे तीन डबे म्हणजे ऑलरेडी तीन आहेत आता मागचे तीन पूर्ण केले तर पाच डबे बारामधून हे महिलांसाठी करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट आहे की जे ट्रेन फेरीचा विषय होता काही कारणास्तव ठाण्यावरून हो किंवा इतर कसारामध्ये येणाऱ्या रेल्वे जे तिकडं वेळ उपलब्ध होत नसल्यामुळं मग कमीत कमी इथून कल्याणपर्यंत फेरी वाढवावी आणि ते शक्य असल्याचं परंतु ते त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करतील आणि त्याच्यावर देखील ठोस असा पर्याय काढतील अशा प्रकारचं आश्वासन अधिकारी वर्गाने दिलेलं आहे त्यानंतर केव्हाही प्लॅटफॉर्मवर फिरलो आजही फिरलो वॉशरूममध्ये पण गेलो होतो इतली स्वच्छता पाहिली खूप अस्वच्छ असं आहे अनेक वेळेला अनेक भिकारी लोक किंवा गरदुळे लोक वगैरे बसलेले असतात जेणेकरून प्रवास करताना आमच्या महिला वर्गाला त्याचा खूप त्रास होत असतो आणि म्हणून ते देखील आज मी विनंती केली की पुढच्या वेळेस मी न सांगता येणार आणि आपल्या सगळ्या पत्रकार बंधना मी नंतर भेटेन परंतु मी सगळे शूटिंग करून घेणार मला स्वच्छतेसाठी मी स्वतः आग्रही आहे कारण आपल्या देखील कल्पना आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे स्वतः स्वच्छतेसाठी खूप आग्रही आहेत अनेक वेळा वर्षातून ते कार्यक्रम राबवतात आणि इथली अवस्था पाहिली खूप वाईट अवस्था आहे जे आपण जिन्यावरून चढलो त्या लाद्यांची देखील अवस्था पाहिली देखील खूप मोठ्या प्रमाणात तुटलेले आहेत एकंदरीत या सर्व गोष्टीची चर्चा करून संबंधित डिपार्टमेंटला एक मी देखील लेखी पत्र देणार आहे आज कशी चर्चा झाली विषयांवर मी एक लेखी पत्र देखील देणार आहे परंतु स्वच्छतेच्या बाबतीत आणि जे काही भिकारी किंवा गरजुल्ले असतील या बाबतीत मी कधीही येऊन कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि मी यांना म्हणून विचारलं मॅडम ना मॅडम सांगितलं स्टाफ अपुरा आहे चारचा त्यांना ते देखील विनंती केली तुम्ही ते स्टाफ वाढवण्यासाठी पुढं मागणी करा मीही प्रयत्न करेन त्यांचाही प्रयत्न असेल जेणेकरून स्वच्छता आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ठेवता येतील कल्याण कर्जाचा विषय झाला प्लॅटफॉर्मची उंची हा खूप एक तसं बघायला गेलं तर विचित्र विषय आहे म्हणजे माझ्या दृष्टीने विचित्र काय आहे कारण आपण प्लॅटफॉर्म म्हणून ती हायर त्या डिपार्टमेंटची इंजिनियर असेल किंवा का इतर काही स्टाफ असेल हे हायरचा जो विषय जेव्हा येतो ना तेव्हा खरोखर शंभर टक्के जबाबदारी हे त्या इंजिनियर लोकांची असते असो तीही त्यांच्याशी चर्चा केली उंची वाढवण्यासंदर्भात त्यांनी त्वरित उपाययोजना करण्याचे मला सांगितलेले आहे आणि त्याच्यात देखील माझ्याकडून जे काही मदत लागेल ते मी त्यांना करणार आहे परंतु ती उंची वाढवण्याचं कारण हा सगळ्यात जास्त त्रास आमच्या माता बहिणींना होत एका तर मला तिथं सांगितलं एक गर्भवती महिला होती तिला ज्या वेळेस चढायचं होतं चढता येत नव्हतं आणि त्यावेळेस दोन पुरुषांनी तिला मदत केली परंतु हे सगळे प्रकार जे आहेत हे लज्जास्पद प्रकार आहेत असं कुठलंही काम कारण ही त्या डिपार्टमेंटची चुकी आहे ही रेल्वेची किंवा स्टाफची चुकी नाही त्या डिपार्टमेंटची आहे की काम करताना त्यांनी ती उंची व्यवस्थित ठेवली नाही त्यानंतर रिझर्वेशन खिडकीचा एक विषय मला सांगितला दोन खिडकी आहेत एक सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतो एक खिडकी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो त्या संदर्भात देखील अधिकाराची चर्चा केली त्याच्यावर त्यांनी त्वरित सांगितलं दुसरी खिडकी देखील आम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू ठेवू अशा प्रकारचं त्यांनी इथं आश्वासन दिलेलं आहे आणि प्लॅटफॉर्मच्या बाजूला जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था आपण सगळ्यांनी पाहिली असेल अनेक प्रवासी अनेक स्थानिक लोक इथले तिथून ये जा करतात परंतु त्या रस्त्याच्या नादुरुस्तीमुळे खूप त्रास होतो ते देखील चर्चा केली देखील त्यांनी त्वरित डागडुजी करण्याचं त्यांनी सांगितलं का त्याचं ऑलरेडी रुंदीकरण होणार आहे आणि लवकरच त्याचं टेंडर देखील निघेल अशा प्रकारच्या त्यांच्याशी माझी चर्चा झाली परंतु त्या गोष्टीला शेवटी दीड ते दोन वर्ष लागतील म्हणून तोपर्यंत त्वरित डागबुजी करावी अशा प्रकारची मागणी मी निवेदनाद्वारे केलेली आहे आणि ते करण्याचं देखील त्यांनी इथं शब्द दिलेला आहे एकंदरीत जे जे काही विषय त्वरित सोडवण्यासारखे आहेत ते आपण त्वरित सोडू आपण सगळेजण पत्रकार खास करून मी पत्रकार बंधू नेहमी सांगतो निवडणुकीच्या अगोदर मी सांगितलं होतं कदाचित तुम्ही विसरले असाल की विसर जी जी कामं होत नाही आता मी खासदार झालो तेव्हा कपिल पाटील होते पण मी तुम्हाला विचारलं होतं का तुम्ही कपिल पाटीलला किती वेळा प्रश्न विचारा विचारा तो तुमचा अधिकार आहे तुमचा हक्क आहे मी जे जे बोलतोय मी नाही केलं तर हे तुम्ही मला तर तुमचा हक्क आहे अधिकार आहे आणि जेव्हा तुम्ही सतत विचारत राहाल ना तेव्हा आम्ही लोक ऍक्टिव्ह राहू आणि म्हणून या बाबतीत तुमचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लागणार आहे प्रवासी संघटनेचं सहकार्य लागणार आहे आणि आपण सर्व मिळून कुठलाही एक नेता कुठलाही एक स्टाफ हे काम करू शकत नाही पण आपण सगळे मिळून हे सगळे प्रश्न सोडवू शकतो याचा मला विश्वास आहे एक दिल्ली किंवा अधिवेशन सोडलं तर मी प्रत्येक पंधरा दिवसात तुम्हाला बदला पुरात दिसेल काही जेही प्रश्न असेल आणि दोन ते तीन दिवस अगोदर माझा मेसेज देखील असेल व्हॉट्सअपवर सगळ्या याच्यात मी इथे किती वाजता येणार आणि किती वाजेपर्यंत थांबणार प्रत्येक वेळेस आपणही मला भेटू शकता आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येक पंधरा दिवसात मी येताना पहिले प्लॅटफॉर्मवर येत जाईन नंतर माझ्या ऑफिसमध्ये जात जाईल आज ते दहा वर्ष सत्तेत होते दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर ह्या मतदारसंघात अशक्य असणं कुठलं कामच नाही परंतु तुमची इच्छाशक्ती असायला हवी तीन वर्ष केंद्रीय मंत्री झाल्यानंतर तुम्ही शेवटच्या क्षणाला अर्धवट उद्घाटन करता तुम्ही ज्या दिवशी खुर्चीवर बसला चला दहा वर्ष सत्यता असताना तुम्ही नाही केलं पण कमीत कमी तीन वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ती प्रोसिजर केली असती हा किती दिवसाची प्रोसिजरचा विषय सांगा ना तुम्ही मला ही का वेळ येतो आपल्या आज मुरबाडसारख्या रेल्वेचं आहे पुन्हा एकदा तर दो तीन मार्च दोन हजार एकोणीसला कबीर पाटलांनी उद्घाटन केलं की रेल्वे मंजूर झाली पुन्हा आता या निवडणुकीला पुन्हा सांगितलं की आता ती रेल्वे मंजूर झाली असं नाही हे कुठे आश्वासनं देण्यापेक्षा प्रॅक्टिकली ते सगळे काय करू शकत होते परंतु त्यांची इच्छाशक्ती नव्हती आणि आपण सर्व त्यांना वेळोवेळी जाब विचारत नव्हते म्हणून मी त्यांच्याऐवजी मी मी पण सांगतो तुम्हाला आता मी खासदार आहे प्रत्येक बाबतीत तुम्ही मला जाब विचारू शकता आणि विचाराच कारण जे माझे कर्तव्य आहे अशाच प्रकारच्या नवनवीन ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आत्ताच आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका रवींद्र थोरात आपला भारत न्यूज बदलापूर